हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता सकाळचं सात वाजलेलं आहे. माझं इथं आंघोळ आवरलेलं आहे. बघा बाहेरचं वातावरण, थंडी तर खूप आहे. आता सात वाजता माझा आंघोळ झालेला आहे आणि इकडं ह्यांनी पण बसलेलं आहे. बाबांचं पण आंघोळ झालेलं आहे, कारण आम्हाला आज गावात जायचं आहे, म्हणजे रेशन आणायला. बघा मस्त सूर्य पण उगवलेला आहे स सात वाजताच. चला इकडे मी चहा पिऊन घेतो. माझा आंघोळ त्यांना आवरलेला आहे आणि बाबा आणि मी चाललेलो आहे. ह्यांनी घरातच आहेत, ह्यांनी अजून आंघोळ करा करणार होते. मग म्हटलं लगेच आम्ही जाऊन येतो म्हणून आता सा साडेसातला बाहेर पडलो आम्ही. आणि इकडं जाता जाता इकडं वातावरण बघा सगळं दाखवतो. आणि शेजारी इकडं पण रान आहे आणि से जरासं पुढं शेजारी पण आहेत राहायला. आणि हे किनाला आहे बघा, आणि आमच्या रानाजवळच गेलेलं आहे, जरासं लांब आहे. आणि बाबा आणि मी आता चाललेलो आहे, कारण रेशन आता दोन दिवस द्यायला लागल्यात आणि तांदूळ देत्यात तिथं इकडं. चला आता आम्ही हायवेला आलेलो आहे, रोडवर रानातला बाहेर पडून. आणि इकडं गावात आलेलो आहे बघा, गावातलं घर आणि कसं आहे दा शेर दाखवतो. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. आणि इकडं दुकानला आलेलो आहे. हे बघा रेशनचं दुकान अजून उघडलेलं नाही. त्यांना विचारलं आम्ही, त्यांचं घर पण इथंच आहे. साडेआठ वाजता आणि ऑनलाईनवर आहे म्हणून ते ऑनलाईन आता साडेआठ वाजता सुरू होतं आहे. त्यामुळं आम्ही साडेसात वाजताच उघडतो म्हणून साडेआठ वाजताच उघडणार आम्ही. आता साडेआठ वाजलेलं आहे. आम्ही इथं तासभर बसलेलो होतो मी इथंच. चला इथं उघडलेलं आहे आणि एक एक जण यायला लागल्यात. आणि इकडं बघा किती गर्दी झालेलं आहे. आणि आमचा नंबरच पहिला होता. आता इकडं रेशन ते बोटांच्या ठस्यावर रेशन देत होतं. इकडं बाबांनी घे घ्या लागल्यात, तांदूळ आणि ज्वारी द्यायला लागल्यात. आणि इथं रेशनला कसं पैसे नाही आहे, रेशन फुकट मिळतात. ज्वारी दोन कार्ड आहेत, ज्वारी आणि तांदूळ. आता आम्ही घेतलेला आहे. आता चाललेला आहे बाबा आणि मी. दुकानात बघा केवढं गर्दी आहे. आता दोन दिवस द्यायला लागल्या म्हटल्यावर असं गर्दी असणारच. आणि दोन दिवसात संपतंय ते. चला इकडं घरला आलेलो आहे. आल्याबरोबर इकडं नाश्त्याला पोहे करायला लागलो आहे, कारण सकाळी तसंच गेलतो चहा पिऊन. आणि ह्यांना पण आणि ना बाबांना पण तिघींना मी तिघांसाठी इकडं पोहे केलेलं आहे मी. आणि आता नाश्ता करून घेतो. बाकीचं स्वयंपाक, धुणं भांडी बाकी सगळं आवरायचं आहे.
चला इकडं पोहे झालेला आहे, या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि इकडे नाश्ता स्वयंपाक सगळं आवरलेलं आहे आणि आता पाणी अजून यायचं आहे, तोवर मी घर इथे सारवून घेतो. साडी बदललेला आहे मी आणि इकडे शेण आणून ठेवलेलं आहे आणि चूल आणि घर सारवायचं आहे. चला इकडं पाणी भरून झालं, घर पण सारवून घेतलं आणि बाहेर इकडं चूल पण सारवलेलं आहे. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कसं वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.